अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 142 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. निधी वितरणासाठी जिल्हा यंत्रणेची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आणखी 346 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले असून 3,58,000 शेतकऱ्यांसाठी ही मदत दिली जाणार आहे. जिल्हानिहाय मंजूर करण्यात आलेली मदत तुम्ही इथे सविस्तरपणे बघू शकता. रत्नागिरी जिल्ह्यातील 36 हेक्टरवरील भातशेतीला फटका बसलेला असून रत्नागिरी जिल्ह्यामधील 44 गावांचा समावेश आहे. कृषी विभागाकडून पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आनंदाच्या शिद्याचा सरकारला विसर, यंदा सुद्धा शिदा वाटप नाही, शासनाचा आदेश आला नाही, लाखोंच्या पदरी निराशा. हुशार विद्यार्थ्यांना मिळणार 7,500 रुपये. चौथी सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचे पुनरागमन, बदलाची अंमलबजावणी लवकरच होणार. शासनाची आर्थिक मदत ही कागदावरतीच आहे. बाजारपेठेमध्ये मंदीचे वातावरण असून शेतकऱ्यांसमोर दुहेरी संकट आहे. स्वाभिमानी आणि शिवसंग्रामचा आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी 684 कोटी रुपये वितरित केले जाणार. मदत निधीमधून कर्जवसुली न करण्याचे बँकांना आदेश देण्यात आले. लक्ष्मीच्या पावलांनी सुवर्ण रुपेरी स्वस्ताई, सोने 721 रुपयांनी तर चांदी 5,000 रुपयांनी स्वस्त झालेली आहे. शेअर बाजारामध्ये उसळी आलेली असून सेन्सेक्स 411 रुपयांनी तर निफ्टीमध्ये 113 अंकांनी वाढ झालेली आहे. धरणे ही तुडुंब भरलेली असून 114 धरणांमध्ये 100% साठा, 0 ते 10% पाणीसाठा असलेली केवळ 5च धरणे आहे. सध्या 91.31% पाणीसाठा. शिक्षकांना दिवाळीनंतर बोनस मिळणार. प्रशासकीय प्रक्रियेमधील दप्तर दिरंगाईचा कर्मचाऱ्यांना फटका बसत असून किचकट प्रक्रिया सोपी करण्याची शिक्षकांकडून मागणी केली जात आहे. महाराष्ट्राच्या व्हिजन डॉक्युमेंटला मान्यता देण्यात आलेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामधील सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. थकीत बिले 150 कोटींची, निधी फक्त 28 कोटी रुपये. जलजीवन मिशनची अवस्था, बिले मंजूर करताना अधिकाऱ्यांची तारेवरची कसरत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रोहित पवार यांचे उपोषण, देहूमध्ये तुकाराम महाराजांच्या मंदिरासमोर आंदोलन केले. जमीनविषयक सर्वच कागदपत्रे आता एकाच पोर्टलवरती मिळणार. चोकनलिंगम यांच्या नेतृत्वामध्ये देशात प्रकल्प आखणी सुरू. INS विक्रांतमुळे पाकची झोप उडवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वदेशी विमानाहून नौकेवरती जवानांसोबत दिवाळी केली साजरी. हमीभाव खरेदी करता प्रथमच पणन मंडळ नोडल एजन्सी, विदर्भ आणि राज्य पणन महासंघाचे अधिकार गोठवले असून सोयाबीन खरेदी रखडणार. आता केंद्र सरकार काढणार दुधाळ पशुधनाचा विमा. पहिल्या टप्प्यामध्ये राज्यामधील 2 लाख पशुधनाचा समावेश होणार. सोयाबीनचे उत्पादन कमी आणि भावसुद्धा मिळत नाही. शेतकऱ्याला मेटाकुटीला लावलेल्या खर्चाचा ताळमेळ सुद्धा बसेना.
कापूस खरेदीचा मुहूर्त आता दिवाळीनंतरच. CCI पणन महासंघ यांच्यामध्ये लवकरच करार होणार. राज्यामध्ये 11 झोनमध्ये प्रत्येकी 10 केंद्रांचा प्रस्ताव. 2025मध्ये सोने 48 वेळा पोहोचले नव्या उच्चांकावरती. फुगवटा झाला. जागतिक बाजारामध्ये 45 वर्षांमधील सर्वात तीव्र वाढ झालेली असून सावध राहण्याचा तज्ज्ञांचा सल्ला. चीन घेईना अमेरिकी सोयाबीन आयात शून्यावरती असून व्यापार युद्धामध्ये चीनने वापरली अमेरिकेचीच रणनीती. अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त 21,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी 23 कोटी रुपये दिले जाणार. गेल्या सप्टेंबरमध्ये पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 5 लाख शेतकऱ्यांना लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला 343 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आलेली आहे. गेल्या 2 दिवसामध्ये मिळाली 185 कोटी रुपयांची मदत. शेतकऱ्यांची दिवाळी यावर्षी आनंदामध्ये जाणार. खात्यामध्ये थेट मदतीची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विम्याची 121 कोटी रुपयांची मदत 64,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. अतिपावसाने नेली माती, मनरेगामधून शेतकरी पिकवणार माणिक मोती. हेक्टरी 3 लाख रुपयांपर्यंत मिळणार आर्थिक मदत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना 346 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. पंधरवाड्यामधील चौथा अध्यादेश जारी करण्यात आलेला आहे. धारूरच्या 34,000 शेतकऱ्यांची दिवाळी यंदा गोड होणार. 26 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. बीड जिल्ह्यामध्ये शासकीय हमीभाव खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा. उल्हास गिराम यांची जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली मागणी. वडवणी परिसरामध्ये अतिवृष्टीनंतर शेतकऱ्याचा 35 टन कांदा नासलेला असून महसूल कर्मचाऱ्यांना पंचनाम्यासाठी वेळच मिळेना. जवळा पांचाळ परिसरामध्ये 7 एकरामधील ऊस हा जळून खाक झालेला आहे. 15 लाख रुपयांचे नुकसान झालेले असून शेतकरी त्रस्त झालेले आहे. महावितरणाचा निष्काळजीपणा, तारा लोंबकळल्यामुळे शॉर्ट सर्किट. पहिल्याच वेचणीचा कापूस खासगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये मागेल त्या दरामध्ये खरेदी केली जाते. अतिवृष्टीमुळे पांढऱ्या सोन्याचे अतोनात नुकसान झालेले असून CCI केंद्र सुरू करण्याची केली जाते मागणी. चुकीची यादी, अतिवृष्टीग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचित. तहसीलदारांची भेट घेऊन घडला प्रकार, शेतकऱ्यांनी केले कथन. सर्वच बाजार समित्या मुंगीळून गप्प आहे. सोयाबीन दराची हमी ही कागदावरतीच आहे, कारण 1200 ते 1500 रुपये या कमी दराने खुलेआम खरेदी केली जाते. शासनाची खरेदी केंद्र सुरू होणार तरी कधी? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. परिसरामधील घटना, अतिवृष्टीनंतर आता चोरट्यांचा डल्ला. 3 एकरामधील कापूस रात्रीमधून नेला वेचून. अतिवृष्टीचे दिवाळीवरती सावट, बाजारपेठेमध्ये रोडावली गर्दी. शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीची तर व्यापाऱ्यांना ग्राहकांची प्रतीक्षा.
साहेब, दिवाळीला सुरुवात झालेली असून आम्हाला अनुदान मिळणार तरी कधी? कारण झरी परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या 24 बॅगा पाण्यामध्ये गेल्यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये शासनाने अनुदान जाहीर केले, मात्र अद्यापसुद्धा मिळालेले नाही. अनुदान बँक खात्यामध्ये जमा करावे अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. सोयाबीनच्या उभ्या पिकावरती फिरवला रोटावेटर, शासन खरेदी सुरू न झाल्याचा बसतोय फटका. मेळघाटामधील मजुरांना 5 महिन्यांपासून मनरेगाचे वेतन आलेच नाही. 5 कोटी रुपये अडकले. दिवाळी अंधारामध्ये, पाड्यांमध्ये स्मशान शांतता. धारांची दिवाळी अंधारामध्ये, मानधन थकले, ज्येष्ठांना त्रास, KYC करणेच ठरले नुकसानदायक. लाडक्या बहिणींचा हप्ता आला, दिवाळी सणाचा आनंद दुणावला. सप्टेंबरच्या लाभाची प्रतीक्षा, गरजू महिलांना मिठाई, विविध साहित्य खरेदीसाठी झाली मदत. खैरागड परिसरामध्ये भुईमुगाची लागवड करण्याकडे शेतकऱ्यांचा वाढला कल, शेतकरी झाले कामामध्ये व्यस्त. गडचिरोली परिसरामध्ये धान पिकावरती तुडतुडा रोगाचा प्रादुर्भाव झालेला असून कीटकनाशकाच्या दरामध्ये वाढ झाल्यामुळे खर्च आवाक्याबाहेर गेलेला आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची केली जाते मागणी. फलका धान बाजारपेठेमध्ये केंद्राचा ठावठिकाणा नाही, शेतकऱ्यांच्या लागल्या नजरा, हमीभावापेक्षा कमी दराने धान विक्रीची वेळ. नवेगाव बांध जलाशयाच्या कालव्याच्या पाण्याने धान पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. नुकसान भरपाईची केली जाते मागणी. शेतकऱ्याची अशी सुद्धा थट्टा, सोयाबीनला दिलाय 750 रुपये क्विंटलचा भाव. कोसुर्ला येथील शेतकऱ्याची व्यथा, हमीभावाचा केवळ कांगवाच, कमी भाव मिळाल्यास काय? चिकणी परिसरामध्ये यंदा ना नवीन कपडे ना फटाक्यांची आतिषबाजी, शेतकऱ्यांची शेतामध्येच होते दिवाळी. उत्पादनामध्ये कमालीची घट झालेली असून भावसुद्धा मिळतोय कवडीमोल. यंदाचा शिदा तर दूरच, ज्वारीच्या भाकरीवरती दिवाळी साजरी करावी लागते. ग्राहकांना दुकानामधून खरेदी करावे लागते साखर आणि फराळ साहित्य. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2 हेक्टरचा निधी आलेला असून एका हेक्टरसाठी प्रतीक्षा, 2.25 लाख शेतकऱ्यांचे 262 कोटी रुपये आले. अनुदानाअभावी रखडले 22,000 शिक्षकांचे पगार. दिवाळी अंधारामध्ये निधीच नसल्याने शिक्षण विभाग सुद्धा हतबलता. अनुदान वर्ग करण्यासाठी रात्रीचा दिवस, नुकसानग्रस्त मदत प्रक्रियेसाठी येवला तहसील कार्यालयामध्ये कर्मचारी सुट्टीत सुद्धा ड्युटीवरती. जून महिन्यामध्ये जमीन खरडली, मदतीची आशा मात्र मावळलेली असून नाशिक विभाग वगळता सर्वच विभागासाठी 34 कोटींची मदत, जळगाव जिल्हा उपेक्षित. वीज वितरणाचे खासगीकरण होणार, फक्त पर्याय निवडा. इलेक्ट्रिसिटी कायद्यामधील दुरुस्ती विधेयकामध्ये खासगीकरणाला चालना मिळणार. जर खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर ID तुमचा 5 वर्षासाठी ब्लॉक होणार. 7/12 8 उतारा जातीचे प्रमाणपत्राच्या आधारे API स्वयंचलित प्रणालीद्वारे आता तुमची पडताळणी होणार. शेतमालासाठी भावांतर फरक योजना लागू करा, देशामधील सर्व शेतकऱ्यांना समान न्याय द्या.
तांत्रिक सहाय्य करणारेच गत 4 महिन्यांपासून असहाय्य. आपले सरकार सेवा केंद्राचे व्यवस्थापकांचे होत आहेत हाल. वेतन न मिळाल्यास आंदोलनाचा देण्यात आला इशारा. KYC झाल्यानंतरच मिळणार पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. फार्मर ID eKYC पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले. कर्जत जामखेडमध्ये 1.5 लाखांच्या वरती नुकसानग्रस्त शेतकरी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 29 लाख लाभार्थ्यांना मिळणार रेशनवरती 1 किलो ज्वारी. गतवर्षी निकृष्ट ज्वारीचा पुरवठा होत असून नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये वाटप होणार. KYC server बंद. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू असून शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सर्व्हर सुरळीत करण्याची होते मागणी. भरपाई प्रलंबित. कडवई परिसरामध्ये भात कापणी झोडपणीस वेग आलेला असून यंदा पावसाचा कालावधी वाढल्यामुळे भात तयार होऊन सुद्धा कापणीला झाला उशीर. नाशिक जिल्ह्यामध्ये नुकसान झाले लाखो रुपयांचे. मदत अवघी 7,500 रुपयांची. तटपुंजा भरपाईमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत असून संघटनांचा सुद्धा तीव्र विरोध होतोय. वितरण विरोधामध्ये शेतकऱ्यांचा रास्ता रोको. दिवाळी सणासुदीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे 1.5 कोटी रुपयांचे नुकसान झाले. मदतीच्या अनुदानामधून शेतकऱ्यांकडील वसुली करू नका. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचे बँकांना देण्यात आले आदेश. आपत्ती व्यवस्थापन नियमानुसार कारवाई करण्याचा देण्यात आला इशारा. यांच्या कळपामुळे शेती तसेच शेतकरी झाला उद्ध्वस्त. पाटण तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढला. शेतकऱ्यांवरती हल्ले, पिकांचेही झाले मोठे नुकसान. त्याला प्रतिटन 3751 रुपये दर जाहीर करा. सोनहिरा साखर कारखान्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देण्यात आले निवेदन. आधारभूत किमतीप्रमाणे सोयाबीन खरेदी करावे. कराड बाजार समितीच्या व्यापाऱ्यांना देण्यात आल्या सूचना. शेतमाल तारण कर्ज योजना सुरू करण्यात आली. कोपरगावमध्ये शेतकऱ्यांची खासगी व्यापाऱ्याकडून लूट होते. सोयाबीन योग्य भावासाठी बाजार समितीमध्ये आणा. रोहोम यांच्याकडून देण्यात आली माहिती. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा आशेचे दीप आलेले असून राहुरीमध्ये 54,000 शेतकऱ्यांना 107 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली असून शेतकऱ्यांची दिवाळी अखेर गोड होणार. लक्ष्मीच्या पावलांनी सुवर्ण रुपेरी स्वस्ताई. सोने 721 रुपयांनी तर चांदी 5,000 रुपयांनी स्वस्त झालेली आहे. लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला खरेदीसाठी झुळुंब गर्दी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.